तुम्हाला माहिती आहे का, वेट लॉसचं खरं गणित तर तुमच्या ताटात आहे. वेट लॉससाठी परफेक्ट ताट कसं बनवायचं ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी अकराच्या समतोल आहारात ताटाचे तीन भाग करा. अर्ध्या भागात फक्त सॅलड आणि हिरव्या भाज्या, तर उरलेल्या भागात प्रोटीन आणि कार्ब्स. थोडक्यात काय, तर तुमचं समीकरण असेल पन्नास टक्के भाज्या, पंचवीस टक्के प्रोटीन आणि पंचवीस टक्के कार्ब्स. हेच आहे वेट लॉसचं खरं सिक्रेट. शाकाहारी आहारातून प्रोटीन मिळवण्यासाठी वाटीभर घट्ट वरण, मोड आलेली कडधान्य, चणा, राजमा किंवा सोयाबीनचा समावेश रोज कराच. हे झालं प्रोटीन. आता ताट पूर्ण करण्यासाठी घ्या कार्ब्स, म्हणजे एक ज्वारीची भाकरी आणि हेल्दी फॅटसाठी वरून थोडंसं साजूक तूप. आणि हे विसरू नका, ताटाचा उरलेला अर्धा भाग फायबर, म्हणजेच फक्त काकडी टोमॅटोच्या सॅलडनेच भरलेला असावा. हेच आहे तुमचं परफेक्ट weight loss ताट. फक्त डाईट पुरेसे नाही, त्याला yoga ची जोड हवी. दोनशे पन्नास रुपयांत पाच किलो weight loss challenge स्वीकारा. जॉईन करण्यासाठी आत्ताच व्हॉट्सअपवर हाय पाठवा. हे झालं दुपारचं, पण संध्याकाळी नेमकं काय खायचं, ज्यावर तुमचा पन्नास टक्के weight loss अवलंबून आहे, ते जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये पार्ट थ्री नक्की लिहा.